घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये मस्त चमचमीत बेत सगळ्यांना आवडेल असा कसा करायचा चला बघूया. जेवढ्या फ्रीजमध्ये भाज्या उपलब्ध होत्या तेवढ्या घेतलेल्या आहेत. त्यापैकी बटाट्याची साल काढून बटाटा कापून घातला. फरसबी आणि फुलगोबी मिठाच्या पाण्यात उकळवून घातलेला आहे. तेलामध्ये हलकंसं परतून घेतल्यावर पाणी घालून चार शिट्ट्या करून घ्यायच्या. भाज्या शिजेपर्यंत इथे आलं लसूण हिरवी मिरचीचं वाटण तयार केलं. त्याचबरोबर कांदा आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतली. सगळं साहित्य चांगलं शिजल्यानंतर स्मॅश करून घ्यायचंय आणि आता फोडणीसाठी बटर तेल घालायचं, त्यामध्ये जिरं घालायचं, चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा हलकासा परतून घेतला की त्यामध्ये काश्मीरी लाल तिखट आणि पावभाजी मसाला घालायचा आहे. आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. तयार केलेलं आलं लसूण आणि हिरवी मिरचीचं वाटण घालून चांगलं परतून घेतलं की शिजलेल्या भाज्या घालायच्या, चवीनुसार मीठ घालायचंय, कोथिंबीर घालायची आहे, बटर घालायचंय, त्याचबरोबर आवश्यकतेनुसार पाणी घालून अगदी मोठ्या आचेवर चांगली उकळी आली की मंद आचेवर सहा सात मिनिटं पावभाजी उकळून घ्यायची. आणि इथे मी रव्याचे पराठ्यासोबत पावभाजी केली होती. पाव आणले नव्हते, घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच हा मस्त बेत केला होता. अगदी सगळ्यांना आवडला. तुम्ही देखील करून पहा आणि रेसिपी आवडल्यास नक्की फॉलो करा. धन्यवाद.